आज आपण बनवणार आहोत भगरचा भात. प्रथम भगर एका पातेल्यात घेऊन तो स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून टाकायचा. धुतल्यानंतर तो गॅसवर शिजवण्यासाठी मांडायचा. नंतर एक आलू घ्यायचा, त्याला छिलणीने छिलून तो बारीक कापून घ्यायचा व तो पण आलूचे बारीक काप उकडवून घ्यायचे. नंतर एक तवा घेऊन त्यावर शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर त्याचे छिलटे काढून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यात 2-3 हिरवी मिरची टाकायची व ते मिक्सरला लावून घ्यायचे. त्यानंतर एका पातेल्यात तेल, पातेलं गरम झाल्यानंतर तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी द्यायची व त्यात आपण जे मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि मिरची बारीक केली ते टाकायचे व छान परतवून घ्यायचे. त्यानंतर त्यात उकडलेले आलू टाकून छान परतवून घ्यायचे. ते परतवल्यानंतर त्यात मीठ टाकायचे व त्यानंतर जो आपण भात शिजवला होता तो त्यात टाकायचा. तो भात टाकल्यानंतर छान बारीक बारीक फोडून असं छान परतवून घ्यायचा आणि झाला अशा प्रकारे आपला भात तयार. भगरचा भात खाण्यासाठी तयार झाला.